हा, आता तुमचं लगीन झालंय. हा सुन बाय, हे घर तुझंच आहे, लाजायचं अजिबात नाही.
इतनी खुशी.
आजपासून या घराची जिम्मेदारी तुझी. माझं आता वय झालंय, मला या किल्ल्यांचं वजन झेपत नाही बघ.
पण सासूबाई, यात तर तिजोरीच्या चाबीच नाहीये.
अगं एवढी बी म्हातारी झाली नाही, तिजोरीच्या चाबीचं वजन मला झेपू शकतंय. एवढी पण वाईट सासू नाहीये की सगळं वजन तुझ्यावर लादू.
अहो ऐकलो का? माझं वय पस्तीस असून सुद्धा ते तुमचा मित्र म्हणत होता, अहो वहिनी तुम्ही अजून सुद्धा किती छान दिसताय.
ते पप्प्याच की.
होय होय, तुम्हाला कसं काय माहित?
अगं भंगारवाला आहे ते.
इतक्या घाई घाईनं जायचंय कुठं म्हणते मी तुम्हाला?
देवळात जायचंय. देवळात.
देवळात?
अगं देवळात नर्तनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम आहे ना आज देवळात, तिकडं चाललोय कीर्तन.
अहो मला त्या मुकेश अंबानीचा लई राग आलाय.
का बर?
मला त्याच्या पोराच्या लग्नात बोलवलं नाही.
तुला बोलवायला का तू का सेलिब्रिटी लागून गेलीस का?
सेलिब्रिटी लागून गेलीस का म्हणजे? मला त्याच्या पोराच्या लग्नात आहेर करायचं होतं.
आता आहेर तुझ्याकडून नाही, त्यांना आहेर अख्ख्या देशाकडून घेणार आहे.
ते कसं काय?
जिओच्या रेटमध्ये पंचवीस टक्के वाढ केले. देत राहा महिन्याला आहेर.
तुमचं माझ्यावर प्रेम आहे का हो?
नाही म्हणलं ही पुन्हा भांडणं करेल. अगं माझं तुझ्यावर लय प्रेम आहे का ग?
मग मी काही बी केलं तरी तुम्ही मला काहीच म्हणणार नाहीत ना?
अं, नाही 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 काय केलंस पण तू?
मी तुमच्या पाकिटातले पाच हजार रुपये घेतलेत आणि अडीच अडीच हजाराच्या मला दोन साड्या आणल्यात आहे.
तुझ्या तर <laughs> तुझ्या तर काय चॉईस असतात भारी भारी. घे घे.
कुठे जाताय?
चाललोय मरायला.
कुठं पण जावा, पण स्वेटर घालून जावा, बाहेर खूप थंडी आहे.
तुम्ही खावा बरं तुमच्या भावाची शपथ, तुमचं कुठल्या पोरीबरोबर लपडं नाही म्हणून.
अगं सुनी, माझ्यावर विश्वास ठेवू ग, मी माझ्या भावाची शपथ अजिबात घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं कुठल्याच पोरीसोबत लपडं नाही.
तुमच्या वहिनीची शपथ खावा.
वहिनीची सुद्धा मी अजिबात शपथ घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं लपडं कुण्याच पोरीसोबत नाही.
माझी शपथ खावा.
तुझी शपथ, माझं कुठल्याच पोरीसोबत लपडं नाही.
तुम्हाला माझ्या जीवाची काळजी नाही का जे माझी शपथ खाऊ लागलाय?
अगं तू मिलीस तर माझं दुसरं लग्न होऊ शकतंय, पण माझे दादा आणि वहिनी गेल्यावर दुसरे कुठून आणू?
अहो चला ना आपण डान्स करूया.
मला डान्स येत नाही का? चल तिकडे.
ठीक आहे, मग मला एक तोळ्याचं मंगळसूत्र करून द्या.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अहो माझं एक काम करता का?
हा बोल ना.
आजच्या दिवस तुम्ही भांडे घासता का हो?
प- पागल बिगल झाली काय? अं, मी नाही घासत भांडे.
घासा ना हो प्लीज.
या पाय, तू किती बी लाडी गोड लाव, मी काही भांडे बिंडे काही घासणार नाहीये.
अहो घासा ना, मी तुम्हाला पाचशे रुपये देते.
मी तुला हजार रुपये देतो.
मी तुम्हाला तीन हजार रुपये देते.
मी तुला पाच हजार रुपये देतो, घास भांडे.
करा मग फोन पे.
धर, केले पाच हजार रुपये फोन पे.
ओ वहिनी, सगळे भांडे घासणं झाले, द्या आता पाचशे रुपये.
संध्याकाळी देते हा.
बरं ठीक आहे.
अगं काय झालं?
अहो माझं दुःख ऐकून ना तुमच्या पण डोळ्यात पाणी येईल.
का?
लहानपणी जो मुलगा मला लपून लपून बघायचा ना, तो आता मोठा होऊन डॉक्टर झालाय आणि तो आता बघायचे पैसे घेतो.
मित्रांनो, लग्न झालेल्या सुखी समाधानी आयुष्यामध्ये बायको नंतर पहिला नवरा प्रेग्नेंट होतो.
बायको ही कूलर सारखी असते, आवाज जास्त आणि गारवा कमी. आणि नवरा हा एसी सारखा असतंय, बाहेर किती पण आवाज करू पण घरात आलं की थंडगार असतंय.
अहो ऐका ना, मला ना पाच हजार रुपये पाहिजेत.
पाच हजार रुपये वापस कधी देशील?
तुमचं पेमेंट झालं की देऊन देईल.
अगं आई, आपण माणूस कसं बनलो?
बाळा, आपण डायरेक्ट माणूस नव्हतो, माकड होतो, मग नंतर माणूस बनलो.
बाबा, आपण खरंच आधी माकड होतो? बाबा, आपण खरंच माकड होतो?
नाही नाही बाळांनो, तुमची आई आधी माकडीन होती, माझा डायरेक्ट माणूस म्हणून जन्म झालाय.
अहो ऐका ना.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मला एक सांगा, बायको नवऱ्यासाठी काय असते?
टेन्शन.
तर काही म्हणा धनी, हे गाढव लई चिकन आहे.
हा हाय ना?
लग्नाआधी तुम्ही शेवी चिकना दिसायचे.
असंच असतं गंगे, लग्नाआधी प्रत्येक माणूस चिकनाच असतो.
कुण्या संतान म्हणलेलंच आहे.
काल शेजारी घरात येऊन गेल्यावर तुझ्या पोटात दुखायला लागले ना, त्यासाठी औषध आणलंय.
हो.
सेम शेजारींना आणलेलं तसली साडी आहे ना?
हो.
आता दुखते का पोटात?
नाही.
अहो, तुम्हाला माहिती आहे काय, आज मी एक रुपयात तीन कांदे आणलेत.
कसं काय?
एक विकत घेतला आणि दुसरा पळवून आणला.
आणि तिसरा ग?
तिसरा तिसरा त्याने मला फेकून मारला.
ओ समजा काय तुम्ही मला धोका देता हे मला समजलं तर?
हे असं होऊ शकत नाही.
अहो समजा की तुम्ही कुठल्या तर पोरगी संग बोलताय आणि हे मला तुमच्या फोनमध्ये कळालं तर तुम्ही काय करणार?
मग काय, पळून जाणार मी.
मग आता लागा तयारीला.
ओ तुम्ही मला अजिबात पसंत नव्हता.
मग माझ्या संग लग्न कसं काय केलंस?
माझी आई म्हणायची नवरा मूर्ख असला तर संसार सुखाचा होतोय.
म्हणजे मी मूर्ख नाही.
ते कसं काय?
आपला संसार कुठे सुखाचा आहे?
अहो आज मी कशी दिसते?
काळ्या माकडावानी नटून आले आज, काळ माकड.
पूर्वी तुम्ही प्रेमाने मला माझी रसमलाई, माझी बबडी, माझी रबडी, माझी बर्फी असे म्हणायचे आणि आता का नाही म्हणत तसं?
अगं दुधाचे पदार्थ किती दिवस ताजे राहतात?
अहो मी या साडीत कशी दिसते?
असं वाटतंय देवाने तुला रिकाम्या वेळेत बनवलं असेल.
खरंच?
होय, असे फालतूचे उद्योग रिकाम्या वेळेतच सुचतात.
आजा, गुगल पे वर चॅटिंग केलेलं पासबुक वर छापून येत नाही ना?
पायल, मला पाचशे रुपये दे ना.
नाही हो माझ्याकडे पाचशे रुपये.
तू जर मला पाचशे रुपये दिले ना, घरातले सगळे कामे मी अशी करीन.
वाव, भारी आई आहे ना. आज मी यांच्याकडून घरातली सगळी कामं करून घेते. तुम्ही नक्की कामं करणार ना?
मग सगळे काम अशी करील अशी.
जा आता किचन मध्ये भांडे धुवून घ्या आणि त्याच्यानंतर फरशी पुसून घ्या.
ये मौसम बडा बे.
काय हो, काल भाजी आणायला इतका उशीर का झाला होता?
अगं काय सांगू तुला, अख्ख्या मार्केटमध्ये भेंडीच भेटत नव्हती कुठं.
भेंडी भेटत नव्हती का एखाद्या भेंडीच्या मागे निघाले होते?
काय भेंडीच्या मागे निघाले होते म्हणजे तुला काय म्हणायचं, मी इकडे तिकडे तोंड मारत बसतो.
हा, एक मिनिट, तुम्हाला जिंकायचंय की सुखी राहायचंय?
सुखीच राहायचंय. बोला.
मूर्ख माणूस, यांनी इकडे तिकडे तोंड मारत राहतो. नाव काय आहे तुमचं?
अनन्याचा नवरा.
काम काय करताय?
माझ्या बायकोवर प्रेम.
आणि एखाद्या मुलीने जर तुम्हाला तुमचं नाव विचारलं तर काय सांगणार?
अरे.
आणि तिने जर स्वतःहून तुम्हाला तिचं नाव सांगितलं तर?
अहो, मी केस कापू का हो?
हो काप ना.
अहो पण किती कष्टाने वाढवलंय हो केस.
नको कापू मग.
पण आता ना छोट्या केसांचीच फॅशन आहे.
काप मग.
पण मैत्रिणी बोलतात तुला शोभणार नाही छोटे केस.
नको कापू मग.
पण मला वाटतं शोभतील हो.
काप मग.
पण केस कापले तर वेणी नाही घालता येणार ना हो.
नको कापू मग.
पण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे ना.
काप मग.
पण बिघडले तर तुम्ही जबाबदार हा.
नको कापू मग.
पण तसं छोटे केस सांभाळायला बरं असतं.
काप मग.
अहो पण भीती वाटते खराब दिसले तर.
नको कापू मग.
जाऊ द्या, काय होईल ते एकदाची कापूनच टाकते.
काप मग.
बर ते जाऊ द्या, मी आईकडे जाऊ का थोडे दिवस?
नको कापू मग.
अहो मी माहेरी जायचं म्हणते.
काप मग.
अहो तुमची तब्येत बरी आहे ना?
नको कापू मग. काप मग. नको कापू मग. काप मग. नको कापू मग.
नको कापू मग, काप मग, नको कापू मग, काप मग, नको कापू मग.